नमस्कार मित्रांनो, MKM news 24च्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी येथील तेजस्विनी लॉन येथे दिनांक 28 मार्च रोजी महाविकास आघाडीच्या वतीने पदाधिकारी व कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी लोकसभा निवडणूककरिता काँग्रेस पक्षाचे म्हणजेच महाविकास आघाडीतर्फे निवडणुकीकरिता उभे असलेले उमेदवार डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे यांचे प्रचारार्थ महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन स्थानिक तेजस्विनी लॉन, सडक अर्जुनी येथे 28 मार्च रोजी करण्यात आले होते. यावेळी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी मंचावरून भाजप पक्षावर विविध आरोप केले, तर डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे यांनी मंचावरून मार्गदर्शन केले. यावेळी माजी आमदार दिलीप बनसोड, हरीशकुमार बनसोड, मिथुन मेसराम, मंजू डोंगरवार, राजूभाऊ पटले, राजूभाऊ हेडाऊ, महेश डुमरे, अनिल दहिवले, राजेश नंदागवळी, दिनेश कोरे, आशिष येरणे सह महाविकास आघाडीचे अनेक आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सोनड ग्राम पंचायतचे माजी उपसरपंच व तत्कालीन ग्रामपंचायत सदस्य भाऊराव यावलकर यांच्यासह अनेकांचा पक्षप्रवेश झाला. लोकसभा निवडणुकीचे नामांकन दाखल केल्यानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी गोंदिया जिल्ह्यात आज 28 मार्च पासून तालुकास्तरीय महाविकास आघाडीच्या कार्यकर्ता मेळाव्याला सुरुवात केली असून या मेळाव्याला महाविकास आघाडीतील सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी हजेरी लावली होती. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी डॉक्टर प्रशांत पडोळे यांना बहुमताने निवडून देण्यासाठी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना दिल्या.
यावेळेस मोदी सरकारला आणि भाजपला सत्तेच्या बाहेर जनता टाकेल असं चित्र आहे. ज्या पद्धतीनं गेल्या 10 वर्षामध्ये देशाची जी बर्बादी केलेली आहे, आर्थिक कमजोर केलेला आहे आणि या देशाला संपवण्याचं आणि देशाच्या संविधानाला संपवण्याचं जे पाप केलेलं आहे, त्या पापाला मुळे त्यांना सत्तेच्या बाहेर जावं लागेल अशी परिस्थिती आज आहे.